12 तास रांगेत उभं राहून मला तुझ्याकडे देवा काय मिळालं हे मी सांगतो. परस्त्री गमन मी आजपर्यंत कधीच केलं नाही आणि तुझी शपथ घेऊन सांगतो, यापुढे कधी करायची मला गरजही वाटणार नाही. हां, पण 2024मध्ये माझ्याकडून एक चूक झाली. परस्त्री चिंतन झालं माझ्याकडून. परस्त्री चिंतन, परस्त्री गमन असो नाहीतर परस्त्री चिंतन असो, ते पापच आहे. कारण जिने आपली जी धर्मपत्नी अर्धांगिनी, तिने साथ दिली उन्हात पावसात सुखात दुःखात, तिचं चिंतन सोडून दुसऱ्या कुठं बाईचं चिंतन करायचं हे वाईटच आहे. जिने मूल दिलं, बाप म्हणून समाजात मान दिला, तिला विसरायचं, दुसऱ्या कुठं बाईचं चिंतन करायचं हे पापच आहे. हे तू मला शिकवलंस. सगळ्या गोष्टी पैशात नाही मोजल्या जाऊ शकत, प्रसिद्धीमध्ये नाही मोजलं जाऊ शकत. म्हणून म्हणतो देवा, 12 तास तुझं दर्शनात थांबून तुझ्या पायावर डोकं ठेवलं आहे, तुला स्पर्श केला आहे. मन चंचल होऊ देऊ नकोस, मनाची स्थिरता दे, सुख दे, प्रेम दे तुझं.